जानकीनाथ सहाय करे जब, जानकीनाथ सहाय करे तब।
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्याच Gatha Maharashtrachii या चॅनलमध्ये. सध्या आपण नाशिकमध्ये फिरत आहोत आणि नाशिकमधला हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. याच्या आधीचे दोन व्हिडिओ जर तुम्ही आमच्या चॅनलवर पाहिले नसतील तर ते जाऊन आवर्जून पहा. त्या व्हिडिओची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आत्ता आपण आलो आहोत तपोवनला भेट देण्यासाठी, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तपोवनचा इतिहास जाणून घ्या.
बिगाड़ करे नर तेरो, जानकीनाथ सहाय।
नाशिकमधील तपोवन हे गोदावरी तीरावर असलेले पंचवटीजवळील एक पवित्र क्षेत्र आहे, जेथे श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या वनवासाचा काही काळ येथे व्यतीत केला होता. रामायणातील अतिशय महत्त्वाच्या घटना येथेच घडल्या होत्या, जसे लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले, मा सीतेने अग्निकुंडात केलेला प्रवेश, पर्णकुटी या ठिकाणी अधिक काळ श्रीराम, सीता व लक्ष्मण यांचे असलेले वास्तव्य, सर्व धर्म मंदिर या सर्व ठिकाणांना या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पंचवटी परिसर फिरलो आहोत. कपालेश्वर मंदिर, रामकुंड, सुंदर नारायण मंदिर, गोरेराम मंदिर, काळाराम मंदिर, सीता गुफा आणि पंचवटीला पंचवटी नाव का पडले याचा इतिहास सुद्धा जाणून घेतला आहे. पंचवटीचे दोन भागात आम्ही चित्रीकरण केले आहे. जे कोणी नवीन असतील किंवा व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी ते व्हिडिओ जाऊन आवर्जून पहा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. नाशिक हे केवळ धार्मिक क्षेत्र नसून अध्यात्माची ओळख करून देणारी एक पवित्र भूमी आहे, जेथे श्रीराम यांचे पदस्पर्श पडले, जेथे महादेव त्र्यंबकेश्वरी रूपात विराजमान झाले, जेथून महागंगा प्रकटली आणि गोदावरी नावाने वाहू लागली, जेथे महिषासूर मर्दिनी सप्तशृंगी रूपात नांदते. ही पवित्र भूमी आपल्या महाराष्ट्राला लाभली हे आपले सौभाग्य. पंचवटी फिरून तपोवनाकडे जाताना वाटेत काट्या मारुती मंदिर लागते. याला स्थानिक लोक लंबे हनुमान असे देखील बोलतात. हे मंदिर पंचवटीमधील मारुतीच्या प्रमुख मंदिरांपैकी एक आहे. मंदिर पेशवेकालीन असून गाभाऱ्यामध्ये सुमारे पाच हजार वर्ष जुनी साडे अकरा फूट उंच शेंदूर लेपन केलेली हनुमानाची पाषाणी मूर्ती पाहायला मिळते. मूर्तीचे स्वरूप अतिशय लोभस आहे. पूर्वी बाभळीच्या काट्यांमध्ये ही मूर्ती येथे सापडल्यामुळे तिला काट्या मारुती असे नाव मिळाले.
तपोवन म्हणजे ध्यान किंवा तपश्चर्येसाठी राखून ठेवलेला परिसर. त्रेतायुगात ऋषीमुनी या परिसरात ध्यान करत असत. गोदावरीचा संथपणे वाहणारा प्रवाह, हिरवीगार झाडे, शांत परिसर आपले मन मोहून टाकते. तपोवनात पोचले असता सत्तर फूट उंच श्रीरामांची भव्य दिव्य मूर्ती आपले लक्ष आकर्षित करते. पाच एकरमध्ये उभारलेल्या या रामसृष्टीचे अनावरण दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आले आहे. येथे सुद्धा नियमित सातच्या सुमारास आरतीचे आयोजन करण्यात येते.
सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं समर्पयामि.
श्रीरामांचे दर्शन घेऊन बाहेर आले असता डाव्या हाताला जेथे लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले ती जागा व श्री लक्ष्मण यांचे शेष अवतार मंदिर आहे. आत आले असता उजव्या हाताला गणेशाची सुंदर मूर्ती बसविण्यात आली आहे. त्याचसमोर मोकळ्या जागेत एका भिंतीवर रामायणातील काही प्रसंग चित्रित केले आहेत, जसे श्रीराम मा सीतेला उपदेश करताना, शबरी श्रीरामांना बोरे खाऊ घालताना, श्रीराम आणि लक्ष्मण यांचे राक्षसासोबतचे युद्ध, मा सीता श्रीरामांना तेजस्वी हरिण पकडून आणण्यास सांगताना असे सुंदर प्रसंग येथे पाहायला मिळतात. येथूनच काही पायऱ्या चढून वर आले असता जेथे लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले ती जागा आहे. येथे सुंदर मूर्तिरूपात तो प्रसंग चित्रित केला आहे. त्याच्याच बाजूला लक्ष्मणाचे शेष अवतार मंदिर आहे. लक्ष्मणाच्या मंदिरासमोरच शेंदूर लेपन केलेल्या मारुतीरायाचे दर्शन होते. लक्ष्मण आणि मारुतीचे दर्शन घेऊन अगदी एका मिनिटावर असलेल्या सर्वधर्म मंदिराला आपण भेट देऊ शकतो. तपोवनातील हे मंदिर पर्यटकांचे लक्ष वेधून घेते, जेथे विविध धर्माच्या आणि संस्कृतीच्या लोकांचे स्वागत केले जाते. मंदिराच्या डाव्या बाजूला अशोक वाटिकेमध्ये असलेल्या सीतेला भेटण्यासाठी आलेला हनुमान यांचा देखावा. प्रवेशद्वाराच्या एका बाजूला बलशाली हनुमान तर दुसरीकडे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या मूर्त्या आहेत. आत आले असता हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, पारशी अशा सर्व धर्मांना पूजनीय अशा देवांच्या मूर्त्या आहेत. बुद्ध, महावीर स्वामी, जगन्नाथ धाम, महादेव, गुरुमाऊली दत्तात्रय, श्री हंसजी महाराज, माता राजराजेश्वरी देवी, राम दरबार, श्री गणेश, मा दुर्गा, राधाकृष्ण, लक्ष्मीनारायण, विठ्ठल रुक्मिणी आणि ज्ञानेश्वर, गुरु नानक व तुकाराम अशा सर्व देवदेवतांचे दर्शन येथे होते.
हे मंदिर धार्मिक सलोखा व एकतेचे प्रतीक असून मानवता हाच खरा धर्म आहे हा संदेश आपल्याला देत आहे. मंदिराच्या समोरच गोदावरी आणि कपिला नद्यांचा संगम जेथे होतो ते तीर्थ आहे.
बऱ्याच लोकांना गोदावरी आणि कपिला नद्यांच्या संगमावर असलेली एक ऐतिहासिक जागा, जेथे महासीतेने अग्निकुंडात प्रवेश केला याबद्दल माहीत नाही. याचाच इतिहास आपण आता जाणून घेणार आहोत. असे म्हणतात की कपिला नदी जेथून येते तेथे पूर्वी कपिल मुनींचा आश्रम होता आणि त्यांच्या तपामुळेच या नदीचा येथे उगम झाला आणि ती पुढे गोदावरीला येऊन भेटली. म्हणूनच या संगमाला गोदावरी आणि कपिलाचा संगम असे म्हणतात. माझ्या मागे जी जागा पाहताय तुम्ही, हीच ती जागा आहे जिथे महासीतेने अग्निकुंडात प्रवेश केला.
जब रामचंद्र भगवान वनवास में आए तो उन्होंने सीता माता को आदेश दिया, आपका मूल रूप अग्नि में गुप्त रखो। तो ब्रह्मदेव, शंकर और विष्णु तीन भगवान को साक्षी रख के सीता माता ये जगह पे अग्नि में गुप्त हो। यहाँ से राम जी ने छाया रूप निकाला, जिसका नाम वेदवती, वो रखा पंचवटी सीता गुफा में। रावण लेके गया वो छाया रूप, मूल स्वरूप अग्नि में।
कौन बिगाड़ करे नर तेरो,
हे कपिल ऋषींची तपश्चर्याची जागा आहे. कपिला गाय कामधेनू, कपिला कुंड आहे. कपिल ऋषींनी या जागेवरती बारा वर्ष तपश्चर्या करून नदी आणली कपिला. नाशिक पंचवटीवर आली गोदावरी. गोदावरी आणि कपिलेचा संगम झालेला आहे. संगमाच्या काठावर लक्ष्मणाने जे शूर्पणखेचं नाक छेदन केलं ती ही मुख्य जागा आहे. ज्यावेळेस गोदावरीला पावसाळ्यात पूर असला की या जागेचं दर्शन मिळत नाही, सगळे मंदिर पाण्यामध्ये असतं. या जागेचं दर्शन भाविकांना होत नाही, म्हणून लक्ष्मण मंदिरावरती ती शूर्पणखा दाखवलेली आहे. इथे शूर्पणखेचं नाक छेदन केलं, नाका तुकडा गोदावरीच्या त्या बाजूला टाकला, म्हणून या गावाचं नाव झालं नाशिक. या कपिला आणि गोदावरी संगमावर कुंभमेळा जो होतो नाशिकचा बारा वर्षांनी एकदा, ते कुंभमेळ्याची जागा आहे. कुंभमेळ सगळे साधू लोक या तपोवनामध्ये राहतात. इथे गोदावरीच्या यात्रेकरता लोक येतात, तीर्थयात्रेची जागा आहे. जय श्रीराम.
गोदावरी आणि कपिला नद्यांच्या संगमावरून वर आले असता उजव्या बाजूला थोडे पुढे पर्णकुटी आहे. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी काही काळ या ठिकाणी सुद्धा वास्तव्य केले होते. सध्याचे पर्णकुटीचे रूप जरी बदलले असले तरी जागा हीच आहे आणि येथेच या तिघांच्याही मूर्त्यांचे दर्शन होते. खरं तर या क्षेत्राचा संपूर्ण प्रदेशच श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. त्यामुळे येथे फिरताना या वातावरणाची सकारात्मक ऊर्जा आपल्याला जाणवत असते. त्यामुळे या क्षेत्राचे दर्शन होणे हे आपले भाग्यच आहे.
आपण आता कपिला आणि गोदावरी संगमासमोर असलेल्या एका टेकडीवरती राम, सीता आणि लक्ष्मण यांचा स्टॅच्यू दिसतो, त्याच टेकडीवरती आलेलो आहोत. माझ्या मागे पाहू शकताय तुम्ही, श्रीराम यांची सत्तर फूट उंच मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते आहे. आणि इथूनच आता मी आलेलो आहे ती ही जागा आहे, कारण आपल्याला तपोवनला आल्यानंतर या तीन मूर्त्या टेकडीवरती दिसतात आणि या मूर्त्यांच्या इथूनच खाली पायवाट जाते, ती आपल्याला त्या ज्या आठ केव्ज आहेत त्या केव्जकडे घेऊन जाते. राम, लक्ष्मण आणि सीता यांचे जे स्टॅच्यू आहेत ते इथे माझ्या वरच्या बाजूला दिसत आहेत आणि ह्याच खाली आपल्याला त्या केव्ज आहेत जिथे आपल्याला जायचं आहे. तर जेव्हा तुम्ही त्या मूर्त्यांच्या इथून खाली याल तेव्हा उजव्या बाजूला वळायचं आहे तुम्हाला. डाव्या बाजूने वळालात, डाव्या बाजूला गेलात तरीसुद्धा तुम्हाला त्या केव्सपर्यंत पोचता येणार आहे, पण थोडासा दगड मोठे मोठे आहेत तिकडे, त्यामुळे ही प्रॉपर पायवाट आहे. तर तुम्ही याल तर या उजव्या बाजूनेच या, जेणेकरून तुम्हाला केव्सपर्यंत सहज पोचता येईल. मूर्त्यांच्या इथून खाली आल्यानंतर आपण या लेण्यांपर्यंत पोचलेलो आहे आता. तर मित्रांनो, आपण आता दहा लेण्यांचा जो समूह आहे तेथे आलेलो आहे. खरं तर वरती मी आठ बोललो होतो, पण ते मी करेक्ट करतो, इथे दहा लेण्यांचा समूह आहे. आणि तपोवनला आल्यानंतर हीच ती पाऊलखूण आहे की जिथे आपल्याला कळतं की राम, लक्ष्मण, सीता येथे वास्तव्य करत होते.
नाशिकचा आमचा हा आध्यात्मिक प्रवास असा सुरू राहणार आहे. तत्पूर्वी आमच्या माध्यमातून तपोवन भूमीचे घडलेले दर्शन आपल्याला कसे वाटले हे आम्हाला आवर्जून कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. जय श्रीराम.
श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भवभयदारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुख करकञ्ज पदकञ्जारुणं श्रीराम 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 श्रीराम। कन्दर्पगणित अमित छवि नवनील नीरद सुन्दरं पटपीतमानहु तडित रुचि शुचि नौमि।